अ, नमस्कार. महाराष्ट्रातल्या शाहिरी परंपरेमध्ये ज्यांनी आपल्या स्वतःच्या नावाचा एक स्वतंत्र डंका सध्या वाजवत आहेत ते शाहीर डॉक्टर देवानंद माळी यांचा प्रवास आणि यांच्या घरामध्ये मी आलेलो आहे. निमित्त असं आहे की अ, डॉक्टरांना संगीत अकादमी दिल्ली महाराष्ट्र सरकारचा अ, गौरव पुरस्कार मिळालेला आहे आणि त्या पुरस्काराच्या निमित्तानं मी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. शाहिरांचा हा सगळा तीस वर्षापासूनचा सगळा प्रवास आणि अ, त्यांना मिळालेले मान सन्मान आपण इथं पाहतोय. अ, खरोखर अ, एक महाराष्ट्राची शान आहे आणि देवानंद माळी अ, हे खरोखर एक माणूस म्हणून, शाहीर म्हणून महाराष्ट्राला सध्या वरदान आहेत. शासकीय पातळीवरती सगळे त्यांचे जे सगळे कार्यक्रम आहेत अ, ते सातत्यानं आम्ही ऐकत असतो आणि आता या ठिकाणी अ, त्यांच्या या अ, सगळ्या तरुण अ, पिढीला या ठिकाणी आशीर्वाद त्यांचे तर आहेतच आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी आलेलो आहे. वा वा वा.
नमस्कार, नमस्कार.
महाराष्ट्रातल्या शाहिरी परंपरेमध्ये राष्ट्रीय शाहिरी, भेदिक शाहिरी आणि अ, अशा कला परंपरेचा प्रवास आपण जाणून घेतोय. संगीत नाटक अकादमी दिल्ली भारत सरकार यांच्या वतीनं आज आपल्याकडं सांगली जिल्ह्याचं नाव खऱ्या अर्थानं उज्ज्वल करणारे आमचे शाहीर देवानंद माळी सर. देवानंद माळी खूप अ, एक कला अ, क्षेत्रात आपलं स्वतःला झोकून दिलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांना कला दीक्षा पुरस्कार भारत सरकारचा नुकताच मिळालेला आहे. शाहीर, आपला गौरव होतोय. आपला संपूर्ण महाराष्ट्रातला प्रवास गेल्या तीस चाळीस वर्षापासून खूप महत्वाचा आहे. भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, वेगवेगळ्या कमिटी असतील किंवा शासनाचे अनेक कार्यक्रम असतील, आपण खूप गाजवलेला आहे.
हो.
आता आपल्याला जो कला दीक्षा पुरस्कार भारत सरकारचा मिळाला आहे याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
प्रथमतः संगीत नाटक अकादमी आणि भारत सरकार म्हणजे संस्कृती मंत्रालय यांच्या वतीनं जो मला पुरस्कार बहाल केला काही दिवसापूर्वी, तर मी खूप आनंदी आहे.
हा हो हो हा या हो
संत काव्याप्रमाणे की खऱ्या अर्थानं सांगत असताना हा जो मला पुरस्कार मिळालेला आहे, मी स्वतःला आनंदी समजतो.
हो
याचं कारण एक आहे, या महाराष्ट्रामध्ये शाहिरी आणि लोककला याचं जतन संवर्धन करण्याकरता मी जो प्रयत्न करतोय आणि त्याचंच एक फलित म्हणून आज मला हा पुरस्कार शासनानं किंवा अकादमीनं जाहीर केलेला आहे.
हो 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 हो. तुम्ही हा तुमचा सगळा कष्टमय प्रवास शाहिरी परंपरेतला, तुमचा आवाज, त्यानंतर तुमचं ग- सगळं हे शाहिरीतलं अ, अगदी अ, शाहिरी डफावरचं गाणं सगळं महाराष्ट्र कित्येक वर्षापासून ऐकतोय आणि आता तुम्ही झी टी व्ही असेल, मीडिया असेल यांच्या माध्यमातून खूप लोकांच्या पर्यंत पोहोचलाय.
हो
हा प्रवास कसा, किती मागं थोडं कसा झाला?
हो. खरं तर शाहीर आणि लोककला अनेक कला आहेत त्याच्यामध्ये.
हां. हो.
मग मग अगदी भोपाळीपासून भैरीपर्यंतच्या कला आहेत मधल्या.
बरोबर.
मग तमाशा असेल, गोंधळ असेल, किंबहुना संतांचं भारूड असेल आणि आपला हा पोवाडा.
हो. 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 हो.
खऱ्या अर्थानं पोवाडा जशी लावणी महाराष्ट्राची शान आहे तसा महाराष्ट्राचा प्राण हा शाहीर आहे.
हो. हो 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 हो.
आणि म्हणून या शाहिरी क्षेत्रामध्ये काम करत असताना अतिशय वयाच्या लहान वयापासून मी ज्यावेळी शाळेमध्ये लहान होतो आणि इयत्ता तिसरीमध्ये होतो आणि त्यावेळेला माझं वय आठ वर्षाचं होतं आणि त्या काळापासून मी या शाहिरी कलेकडं वळलेलो आहे. तो आज तागायत अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, पुन्हा जन्मुनी गात मरावे महाराष्ट्र गीत, या शाहिरी कवनाप्रमाणे माझा हा आजचा हा प्रवास चालू आहे.
वा. हो, पेशव्यांच्या काळातली भेदिक शाहिरी आणि पेशव्यांच्या काळातली राष्ट्रीय शाहिरी या खरोखर महाराष्ट्राला एक वरदान ठरली आणि म्हणून लावणी आणि पोवाडा या जोडप्याचा संसार म्हणजे शाहिरी वाङ्मय असं म्हटलं गेलं पेशव्यांच्या काळात, आणि ती राष्ट्रीय शाहिरी घेऊन तुम्ही पुढे चाललेलात.
हो हो. <laughs>
आपली लहानपणापासूनची गुरु परंपरा जी आहे ते आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे की शाहीर बापूसाहेब विभूते इथून सुरुवात झाली.
हो होय.
काय गुरूंच्या विषयी काय वाटतंय?
नाही नाही, माझे गुरुजी शाहीर सम्राट, शाहीर विशारद, शाहीर तिलक बापूसाहेब विभूते.
हो.
हां, खऱ्या अर्थानं शाहिरीमधला सम्राट आणि शाहिरीमधला बादशाह जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
हो.
खऱ्या अर्थानं ज्या शाहिरांनी ज्या जुन्या काळामध्ये बरं का, आत्ता नाही, की जपानची राजधानी टोकियोमध्ये नेऊन डप वाजवला आणि महाराष्ट्राची शाहिरी पताका तिथं फडकवली.
हो. हो. हो.
हां, खऱ्या अर्थानं ते गुरुजी मला लाभले. क्रांतीशाहीर दीक्षित लाभले.
हो.
अनेक महाराष्ट्रामध्ये शाहीर असतील, मग शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, हां, लोकशाहीर विठ्ठल उमप, शाहीर तिलक पिराजीराव सरनाईक, असे अनेक नामांकित शाहीर मी ज्यांना काही जवळून मला पाहता आलं, हे माझं भाग्य समजतो मी खऱ्या अर्थानं.
हो. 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 मग आता सध्या तुमचा या तीस पस्तीस वर्षातला जो प्रवास आहे तो कसा चालू आहे?
हां, अतिशय छान आहे, सुंदर आहे आणि मी आनंदी आहे खूप या कलाक्षेत्रामध्ये.
हो.
हां, कारण काय आहे की आपल्याजवळ जे असतं आणि ते वाटलं पाहिजे.
हो.
मला नेहमी असं वाटतं की साठलेल्या पाण्याला वास येतो बघा, आणि ते पाणी वाहत गेलं की तिची गंगा बनते.
खरंय. खरंय.
तसा हा प्रसार माझा चालू आहे. माझ्याजवळ जे मला जे समजतंय, मला जे येतंय, कारण कलेला अंत नाही आहे.
खरंय.
काय कलेला अंत नाही आहे आणि म्हणून मी ही या शाहिरी कलेचा प्रचार प्रसार करत असताना अनेक शिष्यगण तयार केले आणि झाले.
हो.
खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राजवळ आज माझ्याजवळ जवळजवळ नाही नाही म्हणलं तर चाळीस ते पन्नास युवा शाहीर की प्रत्येकजण आपापल्या परीनं संपूर्ण महाराष्ट्रात ते शाहिरी सादर करतायत अगदी छान प्रकारे.
हो. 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 हो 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 हो.
मग त्यामध्ये असेल की युवा शाहीर आविष्कार देशिंगे, रामानंद उगले, श्रीकांत शिर्के, स्वप्नील डुमरे, गणेश गलांडे, सुमित धुमाळ, व्यंकटेश देगवेकर, शाहीर गंधर्व पृथ्वीराज, असे अनेक नामांकित शाहीर आहेत.
चंद्रकांत माने असेल.
हो.
आता आधी यादी तुम्हाला सांगायचे म्हटलं तर भरपूर लांबडीची लांबडी यादी माझ्याकडे आहे, पण खऱ्या अर्थानं <laughs>
हो हो खरं. नाही, खूप शाहीर की तुमचा एक विचार खूप मला आवडला की आपलं जवळ जे आहे आपल्याजवळ ते लोकांना देणं आणि आपला शाहीर निर्माण करणं किंवा आपली कला टिकली पाहिजे, ही भूमिका तुमची खूप चांगली आहे. कारण मी तुमचं एक जवळून काम पाहिलं की तुम्ही कलावंतांच्या पाठीवरती हात टाकता आणि तुमची राष्ट्रीय शाहिरी जरी असली तरी तुम्ही भेदिक शाहिराला आमच्या विसरत नाही आहे, कारण भेदिक हे शाहिरीचं मूळ आहे, नाथ संप्रदाय.
हा खरं आहे.
आणि या भेदिक शाहिरांना म्हणजे शंभूराजू भिलवडीकर हे तुरा पक्षाचे शाहीर आणि या शाहिरीच्या त्या शाहिराच्या पुण्यतिथीला तुम्ही आवर्जून हजर असता.
होय होय होय.
गतवर्षी तर त्या कार्यक्रमाला तुम्ही पंचवीस हजार रुपयाची देणगी दिली. याच्यावरून एक कलावंत दुसऱ्या कलावंताला किंवा दुसऱ्या कलेसाठी आपलं जीवन स्वतःचं आर्थिकदृष्ट्या सुद्धा समृद्ध करतो. आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याला देणं हा विचार तुमच्याकडे आहे, कसं वाटतंय?
नाही, जाणत पाहिजे.
हा,
काय आपण ज्या आपली जी नाळ आहे ही विसरता कामा नये कलाकारांना.
हो,
हां, आपण जिथून सुरुवात झाली, जिथला आपला उगम आहे, ही नाळ नाही विसरायला पाहिजे.
खरंय खरं.
आणि मी ते देणगी वगैरे हा भाग घेऊन नाही सोडून द्या, ते काही लई मला महत्त्वाचं वाटत नाही.
हो हो
पण आपल्यानंतर चिरकाल टिकण्यासाठी किंबहुना मी शाहीर आहे आणि पुढचा शाहीर आहे आणि त्या शाहिराचा सन्मान करण्याची इच्छा, ही दानत ही आमच्या अंगात असली पाहिजे.
हो हो
या उदात्त हेतूनं हे माझं आज काम सुरू आहे.
हो हो हो. त्याच्यामुळं तुम्ही खूप आता म्हणजे महाराष्ट्रापर्यंत पोहोचलाय, अक्षय मुंबईतले सगळे शासनाचे कार्यक्रम करताय, विविध कमिट्यावर तुम्ही काम करताय, ह्याचा हा खरोखर आनंददायी प्रवास आहे.
हो हो, संधी मिळते ना, अतिशय आनंददायी प्रवास आहे माझा.
हो हो हो
खूप मी सुखी आणि समाधानी आहे या क्षेत्रामध्ये.
हो हो हो.
हो हो हो
बरं, आता तुमचा शाहिरी फड सातत्यानं चालू आहे आणि तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय.
हो.
ही सगळी तरुण फळी तुम्ही निर्माण केलेली आहे सगळी साथी, आणि तुम्ही तरुणांना जास्त संधी देताय उत्साहानं.
हे काय बसले तेव्हा? हो हो.
जरा मी त्यांच्याशी थोडं संवाद साधतो. आपले जे ढोलकी वादक आहेत, तुम्ही सांगा तुमचा कसा प्रवास आहे म्हणजे शाहिरांच्या बरोबर या फडामध्ये.
माझं नाव राजेंद्र सुदेव घोलप. मी लहानपणापासून सांगलीतच येतोय, शिकतोय.
हा, हो
माझे गुरुजी तानाजी वाडेकर, त्यांच्याकडून त्यांचं मार्गदर्शन मिळालं.
हो हो,
आता गुरुजींच्या सान्निध्यात राहून त्यांचं मार्गदर्शन मार्गदर्शन मिळतं वेळेत, त्यामुळे मी हो हो.
बरोबर बरोबर. मग तुम्ही ढोलकी वादनाचं काम करता आणि मोठ्या महान अशा एका ढोलकी वादकाचे तुम्ही शिष्य आहात.
हो हो.
तानाजी वाडेकर म्हणजे आम्ही अगदी लहानपणापासून आम्ही नाव त्यांचं ऐकतोय.
ढोलकी सम्राट.
हो हो त्यांचं विद्या.
ढोलकी सम्राट म्हणत होते त्यांना.
हो हो.
चित्रपटामध्ये सुद्धा ढोलकी वाजवल्या, लावणीला त्यांनी वाजवलेली गाणी आहेत.
हो हो, तानाजी वाडेकरांनी अतिशय सुंदर.
हा, खूप, आणि त्यांचं तुम्ही खूप भाग्यवान आहेत. हा,
भाग्यवान आहे असं हे गुरुजींच्या सोबत असताना आज भरपूर संधी मिळाली. मध्ये दुबईला जाऊन आलो गुरुजींच्या सो सोबत.
हो हो हो, खरं आहे.
ते असं भरपूर मार्गदर्शन मिळत आहे
हां हां
हा ढोलकी वादक आमचा राजू घोलप
बालसंगत.
हां
लहान वयापासून आमचे परममित्र तानाजी वाडेकर यांचा तो शिष्य आहे.
हां, हो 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 हो.
खऱ्या अर्थानं हा राजू घोलप आहे. इथं आमचे हबप महाराज,
महाराज, हां,
तुम्ही तुम्हीच बोला महाराज.
सांगा सांगा तुम्ही सांगा.
बोलतो की नमस्कार.
हां,
दोन हजार चौदापासून मी गुरुजींसोबत शाहिरीला तबलावादनाचं काम करतो आहे आणि अतिशय खूप समाधान वाटतं की शाहिरी लोककला आणि भारूड आणि इ इतर लोककला जवळून पाहता येतं त्यांच्यामुळे.
हो. हां. हो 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 म्हणजे खूप तुमचाही प्रवास चांगला आहे. म्हणजे शाहिरांची प्रेरणा तुम्हाला आहे.
हो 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 हो.
इथं हार्मोनियम वादक आपले बसलेले आहेत.
नमस्कार,
हां, ते सातत्यानं खूप वेगवेगळ्या कार्यक्रमात असतात. सांगा आपला प्रवास कसा आहे?
मी निलेश मोहिते.
हां.
मी कीबोर्ड, हार्मोनियम आणि संगीत संयोजन म्हणून काम करतो इंडस्ट्रीमध्ये.
हो.
ॲक्च्युली आता मी गुरुजींच्या बरोबर माझा प्रवास गेले तीन चार वर्ष झाला आहे. पृथ्वीराजमुळं आला.
हो.
मध्ये मी होणार सुपरस्टार, स्टार प्रवाहावरती एक रियालिटी शो झाला, त्यानिमित्तानं माझी माळी कुटुंबात एंट्री झाली.
शो झाला. हां.
तेव्हापासून अगदीच लोककला लहानपणापासून बघतोय, पण कशा असतात आणि ते कशा अनुभवायच्या असतात आणि त्याचा अभ्यास काय असतो ह्या माळी कुटुंबाच्यामुळे, यांच्या जिव्हाळ्यांच्यामुळे आज मला पाहता आला. कारण मी कीबोर्ड वाजवतो प्रोफेशनली, तसा लोककलेचा आणि कीबोर्डचा काय तसा संबंध येत नाही, म्हणजे संबंध काय तसा येत नाही ॲक्च्युली.
हो. मध्ये येत नाही.
पण इथं आल्यामुळे त्याचा वापर कसा करायचा हा माझा हा तिची दिशा मिळाली.
दिशा मिळाली त्याची. हां.
आणि पृथ्वीराज माळी ह्यानं त्याचा कसा वापर करून घेतला, त्याचा वापर कसा करायचा हे अगदी माझ्याकडनं त्याचं काम त्यानं मला काम करून घेतलं माझ्याकडनं.
हां. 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 हो हो.
इथं संगीत संयोजन म्हणून जबाबदारी मी पार पाडली. इथून पुढे त्यासोबत काम करतोय, दुसऱ्या पिढीत काम करतोय. गुरुजींच्या म्हणजे माझे आजोबा जगन्नाथ पाटील कवठेपिरांचे, ते माझे आजोबा देवानंद
हं.
सांगा किस्सा सांगा.
माळी शाहीरांचे त्यांची साथ करत होते.
हो.
जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाले त्यांचं मानधन त्यावेळी तीस रुपये होतं
हां हां हां. वा वा.
त्यावेळी. आता आम्ही मानधन घेतो तीन चार हजार रुपये
भाग वेगळा
हजार.
मानधन घेतो आम्ही.
आहे, भाग वेगळा आहे, हा भाग वेगळा
पण
आता वेगळा.
आहे.
मधला काळ गेला, मधला काळ गेला, पण आम्ही पिढ हा हा पैसे आताही किंमत नाही, आम्ही कला बघूनच काम करतोय.
<laughs> त्यावेळी पैशाला किंमत नव्हती कलेला. हां. हां.
पण ऍक्च्युली हे वे पैसा हा गोष्ट वेगळी आहे, पण पिढी आम्ही सातत्यानं पुढे नेतोय. माझ्या आजोबांनी गुरुजींच्या बरोबर काम केलं, आता मी त्यांच्या मुलासोबत काम करतोय.
हो.
असंच आम्ही काम करत राहतोय, अभ्यास करतोय, असा प्रवास चालू आहे आमचा.
हो हो. खूप सुंदर. शाहीर देवानंद माळी साहेब यांच्याशी, यांची तरुण फळी यांच्याशी आपण संवाद साधतोय. त्यांचे चिरंजीव आणि युवा शाहीर म्हणून ज्यांचं नाव खरोखर आता एका नव्या पटलावरती येत आहे असे आमचे शाहीर गंधर्व पृथ्वीराज माळी यांचे संवाद साधतोय.
शाहीर गंधर्व, शाहीर गंधर्व पृथ्वीराज.
तुम्ही आता खूप सुंदर गण म्हटलेला आहे आणि अगदी कृष्णाची गवळण सुद्धा तुम्ही कवी भास्कर यांची म्हटली. काय कसा प्रवास आहे?
म्हणजे खरं तर संत काव्याप्रमाणे शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
हम्म.
जर का बीज जर का शुद्ध असेल म्हणजे आमचा असणारं हे बीज म्हणजे संतांनी सांगितलं बीज म्हणजे गुरु, आणि तसा आमच्या परिवाराचा गुरु जर का कोण असेल, बाप तो कोण असेल, आधार कोण असेल, तर त्या गुरुचं नाव म्हणजे शाहीर सम्राट डॉक्टर देवानंदजी माळी.
वा.
ह्यांच्या सान्निध्यामध्ये असताना आम्हाला बरंच काही काही शिकायला मिळालं. तर मी त्यांचा एकटाच मुलगा नसून तर अखंड सबंध महाराष्ट्रामध्ये जितके युवा शाहीर तयार झाले, जितके युवा ढोलकी वादक आहेत, जितके युवा हार्मोनियम वादक आहेत, ही सर्व त्यांची मुलं, त्यांचे जे संस्कार आहेत, त्यांचे जे बोल आहेत, आम्हाला चालता बोलता ते बोल आठवतात.
हम्म.
त्यामुळे व्यवहारिक जीवनात जगावं कसं हे सुद्धा आम्हाला त्यांनी शिकवलं. दपावर थाप कशी मारावी हे सुद्धा आम्हाला त्यांनी शिकवलं आणि आंघोळ करताना कशी आंघोळ करावी हे सुद्धा आम्हाला त्यांनी शिकवलं. म्हणजे संस्कार सुद्धा तितकेच केले आणि कला कशी सादर करावी हे सुद्धा तितकंच शिकवलं. त्यामुळं आम्ही माझं मी माझं स्वतःचंच भाग्य समजतो की मला असे देवासारखे वडील लाभले, म्हणून त्यांचं नाव देव आनंद होतं.
वा.
आणि खरं तर पाहता वास्तविक माझं नवरस नाव सुद्धा आनंदच आहे आणि ते सुद्धा देवच आहेत.
हा.
आणि त्या देवा आनंदाचा मिलाप म्हणजे आम्ही ही आमची युवा पिढी आहे, हा आमचा परिवार आहे.
वा.
म्हणून मी माझ्या पार्टीला, ग्रुपला कधी फड, ग्रुप, सहकारी म्हणत नाही, तर परिवार. कारण की परिवार म्हणल्याने एक वेगळं नातं निर्माण होतं आणि ही शिकवण कोणाची असेल तर ते माझे वडील देवानंद माळी. असा हा आमचा आजचापर्यंतचा प्रवास, हाच पुढे आम्ही वारसा चालवत ठेवणार आहे. आमचे आजे गुरुजी म्हणजे शाहीर सम्राट बापूरावजी विभूते, दीक्षित गुरुजी गद रद दीक्षित, बाबासाहेब देशमुख यांच्या प्रेरणेनेच आणि यांचा आवाज ऐकून जे आमचा देह चार्जिंग होतो त्या चार्जिंगवर चालणारी ही आमची आजची युवा पिढी आहे. आणि ह्याला सर्व प्रेरणा देणारे म्हणजे ते म्हणजे शतकर्ते म्हणजे माझे वडील देवानंद माळी. आणि अशी आम्ही युवा पिढी तयार झालेली आहे.
खूप खूप सुंदर. तुम्ही सुरुवातीला तुकोबांच्या अभंगाचा उल्लेख केला. शुद्ध बीजापोडी फळे रसाळ गोमटी असतात आणि डॉक्टर शाहीर देवानंद माळी यांचा उल्लेख तुम्ही खूप वडील म्हणून तर आहेतच, पण तुमचे गुरु म्हणून केला.
बीजापोटी फळे रसाळ गोमटी. हो हो हो
खूप तुम्हाला भवितव्य नक्की चांगलं आहे, याबद्दल आम्ही शुभेच्छा तर देणारच आहे.
धन्यवाद.
इथं साथ करणारे आपलं युवा शाहीर आविष्कार देशिंग, आपली काय वाटतंय तुम्हाला?
आविष्कार देशिंगे.
नमस्कार, मी युवा शाहीर आविष्कार देशिंगे,
हां.
शाहीर सम्राट डॉक्टर देवानंद माळी यांचा शिष्य. गेले चार ते पाच वर्ष झाले मी त्यांच्या सहवासामध्ये आहे. खरं तर घरामध्ये भेदिक शाहिरीचा अखंड परंपरा आणि गेली चार पाच वर्ष झालं शाहीर सम्राट डॉक्टर देवानंद माळी यांची भेट.
असू दे, असू दे बस.
खरं तर आमच्या कलेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये एक चांगली प्रेरणा मिळाली आणि भरपूर त्यांच्या आशीर्वादाने आज तीन तीनशे ते चारशे त्यांच्यासोबत आम्ही कार्यक्रम केले. त्या कार्यक्रमातून मिळालेला अनुभव, झालेला अभ्यास यातून मी स्वतः शाहिरीसुद्धा कार्यक्रम करतो आणि जे काय आजपर्यंत कला मिळाली याच्या मागे मागे पूर्णपणे शाहीर सम्राट डॉक्टर देवानंद माळी यांचा हात आहे, एवढंच मी बोलेन.
खूप खूप सुंदर तुमचाही प्रवास झाला. तुम्ही एक युवा शाहीर, आत्ता मगाशी तुम्ही थोडं साथ केली सुरते म्हणून, तुमचं शाहिरी सांगा, परिचय काय?
मी गुरुजींसोबत गेली तीन चार वर्ष झाले हार्मोनियमची साथ करतोय.
हो.
अ, गुरुजींच्या कुटुंबात येण्याचं कारण म्हणजे अ, गुरुजी आम्हाला करोली टी मध्ये भजनाच्या स्पर्धेमध्ये मी अभंग सादर केला होता आणि गुरुजींनी मला पहिली बक्षिसाची थाप दिली आणि तिथून ती इथपर्यंतचा प्रवास फक्त गुरुजींनी.
हां. हां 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 परीक्षण. हां, खूप आहे, म्हणजे तुम्हालाही भवितव्य खूप चांगलं आहे.
खूप छान.
तुम्ही सांगा तुमचं नाव आणि का काय प्रवास तुमचा.
नमस्कार, मी राजू सपकाळ मिरज, गेले दहा वर्ष शाहिरांच्या पाठीशी आहे.
हां. हो, काय म्हणून करता तुम्ही परत काय काय काम करता?
झांजवादक आणि कोरस.
हां, कोरस आणि झांजवादक. खूप तुमचाही चांगला, शुभेच्छा तुम्हाला. अजून कोण आहे? हां, तर इथं तुम्ही आहे. हां हां
नमस्कार, मी सागर गायकवाड बेळंकीकर.
हां
गुरुजींची आणि माझी ओळख अशी स्टँडवरती झालेली पाच वर्षापूर्वी.
हं.
तिथून त्यांच्या रथाचा सारथी म्हणून त्यांनी मला ठेवलं आणि सारथी म्हणजे त्यांच्या रथाचा चालक, हीच माझे भाग्य.
हं.
तेव्हापासून आतापर्यंत आमचा र रथ प्रवास चालू आहे.
खूप सुंदर. शाहिरांच्या बरोबर तुमचा प्रवास इतका सुंदर आहे. माझ्या समोर आता ताई बसलेल्या आहेत आणि त्या खरोखर रामानंद नगर, हा माझा परिचय नव्हता त्यांचा पण झाला, चांगली गोष्ट आहे.
रामानंद नगर सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत,
माजी सरपंच आहे तुम्ही आणि फाडामध्ये तुम्ही साथ करण्याचं काम याच्यासाठी करताय, कसं वाटतंय?
मी आशाताई सूर्यवंशी, रामानंद नगरमध्ये राहते. गेली दोन हजार दहापासून आता तेवीसपर्यंत मी यांना साथ करते.
चांगलं आहे.
आणि यांची आणि माझी ओळख जिल्हा परिषदमध्ये कार्यक्रम होता त्यावेळी ओळख झाली.
हो हो हो
ते म्हणाले, तुम्ही आम्ही बोलवलं तर यान याल का?
खूप खूप सुंदर तुमचाही प्रवास.
येईन म्हटलं मी.
तर त्यांचं घ्यायचं, हां हां, ते राहतात एक.
तेव्हापासून मी आहे.
तुमचं काय नाव सांगा आणि तुम्ही काय काम करता?
नमस्कार, मी भगवान मोहिते, राहणार कवलापूर.
हां.
माझी भारुडाची पार्टी आहे आणि माझा पुतण्या निलेश मोहिते हा हार्मोनियम वादक आहे आणि तो आमच्या पहिल्या लहानपणापासूनच शिकला तो आणि आता तो शाहीर देवानंद माळी यांच्या पार्टीत सुद्धा वाजवतो आणि स्टार प्रवाह वगैरे टी व्हीवर सुद्धा जातो.
हो. हां हां हो. हो, खूप सुंदर.
आणि.
डॉक्टर शाहीर देवानंद माळी यांच्या शाहीर फडाशी आणि तिथल्या सगळ्या साथीदारांशी मी संवाद साधलेला आहे. ही खूप उमेदीची मुलं आहेत आणि महाराष्ट्रभर नक्की चमकणार आहेत. आत्ता ती जाऊन आलेलीच आहेत, म्हणजे स्टार प्रवाह, झी टी व्ही, सातत्य सगळेच विनरच आहेत.
हे सगळे विनर आहेत.
त्याबद्दल तुम्हाला खूप धन्यवाद. फक्त तुमचा विचार लोकांच्यापर्यंत जावा असा एक माझा उद्देश होता. शाहीर, खूप तुमच्या सगळ्या सत साथीदारांना मी भेटलो.
हो,
काय आता ह्यांचं यांना कुठं घेऊन जायचं आहे?
नाही नाही आता काय संपूर्ण महाराष्ट्र झाला, भारत देश झाला संपूर्ण, म्हणजे राजस्थान राजस्थान गुजरात हे तर झालंच, आउट ऑफ कंट्री दुबई झालं.
दुबईला जाऊन आला. हां. हो.
आता आमचा आमचा तो आता पुढचा जो दौरा आहे तो खऱ्या अर्थानं मला वाटतं मॉरिशस आणि विशेष आम्ही जाणार आहे असा आम्ही निर्धार केलेला आहे.
हां. हो हो
बघू कसं कसं होतं.
हो, खूप सुंदर. म्हणजे तुमच्या उमेद तुमची आणि तुमचा गुरूंचे आशीर्वाद आणि या सगळ्या तरुण फळीच्या मागं तुम्ही आहात, याबद्दल भविष्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद.